हे पहा, हे मॅग्नेटिक हिल. आता हे पहा समोर इथं आहे ना, हे असं उतार आहे आणि इकडं चढ आहे. आता आम्ही काय झालं माहिती, आता इथं आत्तापर्यंत जे ऐकलं आहे का की ते इथं गाडी जर न्यूट्रल केली तर ती चढाच्या दिशेने वर येते. आता आम्ही दहा मिनटं झालं आज गाडी न्यूट्रल केली की ते डाळानीच खाली जाते. आता कसं काय म्हणायचं भैयाला मॅग्नेटिक हिल, मला काही कळत नाही. बोर्ड तर लावला मॅग्नेटिक हिलचा, सांगतात पण असं की नाही का त्या असं कसं थोडासा भ्रम होतो आणि मग त्याच्यामुळं पण काहीच नाही हो इथं. असं म्हणजे म्हणजे आता इथं सांगायला पण कोण काय नाही आहे. इथं बघा स्टॉप लिहिलं आहे आणि तिथं हे नाही बा, इथं स्टॉप म्हणून लिहिलं आहे. आणि याच्यानंतर हा जो पॉईंट आहे का इथं बघा समोर, हे बा हा समोर पॉईंट आहे हा इथं. आता इथून गाडी उभी केली तर इकडं खाली डाळ आहे, मग खालीच जाते डाळाने. खरं जायला पाहिजे इकडे चढाकडं ना, ते चढाकडे जात नाही डाळाकडेच जाते. मग आहे काय याच्यामध्ये बुवा नवीन काय आहे जायला? आमचं तर आम्ही दमलो ट्राय करू करू, गाडी किती न्यूट्रल केली तर डाळाकडेच पळते. आईला आता त्या जादूचाच प्रयोग झाला बा, काहीतरी उगाच गंडवा गंडवी केल्यासारखं झाली गंमत, पण काय नाही होत बा. अजूनच तरी कोणाला तरी विचारून पाहतो एकदा. आम्ही आज चार पाच जणांना विचारले पण ते म्हणत नाही असं नाही का, ते सांगतात की इथंच आहे मॅग्नेटिक हिल आणि असं असं होते, पण काय कुछ नाही ना, कुछ नहीं कुछ नहीं, देखो कुछ नहीं हुआ. अरे नहीं हो रहा है ना सर, ये कहाँ हो रहा है? गाड़ी इधर किधर जा रही है, कहाँ जा रही है? अरे हमने तो ट्राई करके थक चुके हैं हम लोग, अभी इधर चलाया उधर चलाया, न्यूट्रल किया तो इधर नीचे जाता है, तो नीचे तो ढला नहीं है ना, ये गाड़ी तो इधर ऊपर जानी चाहिए, कुछ तो गड़बड़ है. <laughs> चलो चलो ठीक आहे, चला काय असेल ते असेल, पण आता आपण इथं आलो होतो. यांचं काय आपलं जुळलेलं नाही यांचं ना आपलं, हा तो बघा याचा. आणि समजा काय असेल तर मला बाकीच्यांनी कमेंट करून सांगा बा, समजा माझं काय चुकत असेल याच्यामध्ये तर, किंवा कसं आम्ही काय वेगळी पद्धत वापरली का काय झालं का तसं सांगा. पण माझं तर म्हणणं आहे सरळ इकडे आहे ना, लेहच्या दिशेने गाडी वर गेली पाहिजे, श्रीनगरच्या दिशेने खाली डाळ आहे, तिकडं डाळाला डाळ जाणारच ना, त्याला काय सांगायला काय लय वैज्ञानिक पाहिजे का कोण मोठा आपल्याला. चला ठीक आहे, फॉलो करा. त्याला वरच्या कडेला चाललंय, गाडी तर जायना, मी चाललोय बाबा आता, नका काय खरं नाही.